Do you know that we are unconsciously programmed to repeat the same negative patterns of money that our parents had? नकळत आपण तीच पैशाची अवस्था ओव्हर अँड ओव्हर अगेन जगत असतो, जे नकळत आपले आई वडील अनुभवत होते. बऱ्याच वेळेला आकडा वेगळा असतो, पण परिस्थिती तीच असते. जसं एखादा माणूस कर्जाच्याच पॅटर्नमध्ये अडकतो आणि ज्या वेळेला त्याची केस हिस्ट्री घेतो, त्याच्या पास्ट हिस्ट्रीबद्दल जाणून घेतो, लहानपणापासून त्यांना तेच बघितलेलं असतं. बऱ्याच वेळेला चुकीच्या इन्व्हेस्टमेंट्स, चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवणं, कितीही पैसे कमवले तरी ते कधीच न पुरणं, हे सगळे पॅटर्न्स अनकॉन्शियसली एका जेनेटिक प्रोग्राममधनं आपल्या सिस्टममध्ये येत असतात आणि आपण नकळत तसंच पैशाचं आयुष्य जगत असतो. एक व्यक्ती माझ्याकडे मागच्या वर्षी आली, ज्यांनी Money Upasana करता एनरोल केलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं की असं का बरं होत असेल की पैसे वाढले की पैशाचे प्रॉब्लेम्स पण वाढतात. सो मी म्हटलं, मला थोडंसं क्लिअर करा हे मला. This is a very vague statement, right? You cannot make anything out of it. So I asked, why do you say this? So त्यांनी मला सांगितलं की आधी मी 12 लाख रुपये कमवत होतो, तर माझे सगळे पैशाचे प्रॉब्लेम्स हे 12 लाखाचे होते, म्हणजे माझी कर्ज तेवढी होती, माझे व्यवहार तेवढे होते आणि आज मी त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसे कमवतोय, तर माझे प्रॉब्लेम्स तेवढे आहेत. सो I said, तुम्ही ज्यावेळेला दुप्पट तिप्पट पैसे कमवले, हे सगळे पैसे कुठे गेले? सो he said की एकतर मी खूप स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट केले आणि मित्रांच्या भरोशावरती त्यांना पैसे दिले. अचानक ज्यावेळेला माझ्याकडे पैसे यायला लागले, त्यावेळेला सगळ्या जणांच्या आयुष्यातल्या गरजा जाग्या झाल्या आणि सोशल कंपल्शन्समुळे मला खूप लोकांना पैसे द्यावे लागले. सो म्हणलं, did you buy anything for yourself? So he said, yes, I just bought a house. आणि म्हटलं, anything luxury? So he said, नाही, मला त्याचं पण खूप वाईट वाटतं की मी एवढे पैसे कमवून स्वतःसाठी, फॅमिलीसाठी एन्जॉयच करू शकलो नाही. सो I said, तुमच्या बाबांचं आयुष्य कसं होतं? How was his journey with money? So he said, kind of असंच होतं. बाबांनी पण कितीही पैसे कमवले तरी कायम अशा चुकीच्या इन्व्हेस्टमेंट्समध्येच ते पैसे जायचे. तो म्हटलं, कितीतरी लँड प्लॉट्स त्यांनी असे विकत घेतले जे लिटिगेशनमध्ये होते आणि कितीतरी गोष्टींवरती आम्हाला असाच अधिकार सोडावा लागला. एक दोन प्रॉपर्टीज तर तो म्हणाला की अशा होत्या की जिथे आम्ही लक्ष दिलं नाही म्हणून त्या कोणीतरी ओरबाडल्या आणि इतकी पैसे कमवून पण आम्ही कायम पैशासाठी तरसलेल्या अवस्थेतच जगायचो. म्हणजे don't you feel you repeating the same pattern?
Why do we unconsciously get pulled to situations where we lose money? हे कॉन्शियसली घडत नाही. This is a subconscious program. Money Upasana makes you aware of all such kind of money traps and why we are not programmed to grow wealth, multiply wealth and experience security and stability with wealth. Hey programming आपल्यामध्ये नसल्यामुळे परत परत आपण पैशाच्या स्तरावरती त्याच इनसिक्युअर्ड अवस्थांमध्ये जगत असतो. म्हणून कितीही पैसे कमवले तरी ते पैसे कधीच पुरत नाहीत. ते पैसे कायम चुकीच्याच ठिकाणी अडकतात, चुकीच्या ठिकाणी वेस्ट होतात, चुकीच्या इन्व्हेस्टमेंट्समध्ये वेस्ट होतात आणि परत आपण त्याच अवस्थेत परत परत अडकत असतो. अशा अनेक मनी ट्रॅप्समधनं जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर Money Upasana is an answer to all of this.